नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग 9. अहिल्याबाई त्यांच्या रूममध्ये बेडवर बसून विचारात हरवल्या होत्या. आध्याचे शब्द त्यांच्या कानात घुमू लागले तसे त्या अधिकच अस्वस्थ होऊ लागल्या. अहिल्या, त्यांच्या शेजारी बसत आबासाहेबांनी त्यांना आवाज दिले तसे त्या भानावर आल्या. आध्याच्या बोलण्याचा विचार करत आहात? आबासाहेब त्यांच्याकडे बघत बोलले. आध्या म्हणतात तसेच खरंच सक्षमही हे घर सोडून जातील का? अहिल्याबाई गंभीर स्वरात बोलल्या. चेहऱ्यावर टेन्शन साफ झळकत होते. असूही शकते. आम्ही तुम्हाला पहिलेही सांगत होतो, आता या जुन्या रीती सोडा, काळ बदलत चालला. आपल्या काळात या रूढी सगळे मुकाट्याने पाळायचे, पण आता मुली शिकायला लागली, स्वतंत्र जगायला लागली. या सगळ्या रूढी त्यांना पायातील बेड्यांसारखे वाटतात. विक्रमही नेहमीच या रूढीच्या विरोधात होते. समजावून थकले आणि काही बदलणार नाही विचार करून हरून शेवटी घर सोडून गेलेच ना ते. मग सक्षम, सम्राट, वीर का नाही जाणार? प्रत्येक रूढी परंपरामध्ये बदल करता येतो, पण तुम्ही बायकाच नको त्या प्रथा कवटाळून बसता. तुम्हालाच बदल नको असतो. आबासाहेब त्यांना समजावत बोलले तसे अहिल्याबाई डोळ्यात पाणी घेऊन त्यांना बघू लागले. समाजात एवढी प्रतिष्ठा आहे आपली, असे या रूढीच्या नादात आपले घर विस्कळीत झाले तर काय इज्जत राहील मोहिते पाटलांची? आपली मुलं खूप समजदार आहेत. एवढं शिकूनही कधी आपली साथ सोडली नाही त्यांनी. आम्ही नाही बोलणार तुमच्या नियमांच्या विरोधात. तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. पण आध्या अगदी योग्य बोलतात. काही रूढी परंपरा मानण्या न मानण्याने आपले कुठले नुकसान होत नसेल तर काय हरकत आहे त्या सोडायला? आबासाहेब अहिल्याबाईच्या हातावर थोपटून बोलले. त्यावर अहिल्याबाई विचारात हरवल्या. सम्राट ऑफिसमध्ये डोळे मिटून खुर्चीवर रेलून बसून होता. त्याच्या बंद डोळ्यापुढे सारखा आध्याचा चिडका चेहरा येत होता तसे त्याच्या ओठावर हसू फुलले. भाई, वीर त्याच्याजवळ येत बोलला तसे तोच भानावर आला. आम्ही बोललो होतो ना, आध्या वहिनी नक्कीच आवाज उठवतील. खुर्चीवर बसत वीर हसतच बोलला. आध्याचे बोलून काही फायदा नाही होणार वीर. मोठ्या आई नाही ऐकणार काही. सम्राट गंभीर स्वरात बोलला. होईल बाई, बदल नक्कीच होईल. पहिले विक्रमभाई या परंपराच्या विरोधात होते. त्यांनी मोठ्या आईला समजवण्याचा खूप प्रयत्न केले होते, पण त्यांना वाटायचे घरातील स्त्रिया सगळे पाळतात तर त्यांनी त्यांच्यामध्ये बोलू नये. पण आता तर वहिनी बोलल्या, नक्कीच काहीतरी फायदा होईल याचा. वीर काहीसा आत्मविश्वासानेच बोलला. त्यावर सम्राट विचारात हरवला.
बरं ते जाऊ द्या, नामा काही बोलला? सम्राटने विचारले. नाही भाई, एवढे टॉर्चर करूनही तो काही बोलत नाही. कदाचित रावसाहेबांविरोधात आपल्याला हवे ते पुरावे मिळणार नाही, वीर गंभीर स्वरात बोलला. त्याचे बोलणे गरजेचे आहे वीर. आपण तो माल जास्त दिवस आपल्याकडे नाही ठेवू शकत. आपल्यालाच त्याचा त्रास होईल, सम्राट काहीसा टेन्शनमध्ये बोलला. भाई, तो माल पोलिसांच्या ताब्यात दिले तर? वीर बोलला. पोलिसांवर आमचा विश्वास नाही, सम्राट चिडूनच बोलला. वीरला त्याच्या बोलण्याचा रोख कळला तसे त्याने सुस्कारा सोडले. मग काय करायचे? वीरने विचारले. जे करायचे ते आम्ही करू. खूप झाले टॉर्चर करून, त्याचा फुल अँड फायनल होऊनच जाऊ दे, सम्राट हातांच्या मुठी घट्ट आवळून बोलला. डोळ्यात राग उतरला त्याच्या. आद्या सोफ्यावर बसून विचार करू लागली. अहिल्याबाईला उलटे बोलल्याचे तिला वाईट वाटत होते, पण साक्षीची अवस्था बघून तिला रागही तेवढाच येत होता. तेव्हाच दरवाजा उघडण्याचा आवाज आला. तसे आद्या घाईने सोफ्यावर आडवी होत अंगावर पांघरून घेऊन डोळे मिटून पडून राहिली. सगळं घाईने केल्याने तिचे श्वास फुलले. परत सम्राटची भीती होतीच. मोठ्या आईला उलट बोलले म्हणून तो काय करेल सांगता येणार नव्हतेच. रूममध्ये आल्या आल्या सम्राटची नजर सोफ्यावर झोपलेल्या आध्यावर गेली. तो तिच्या जवळ येत एकटक तिला निहाळू लागला. तिचे अनियमित सुरू असलेले श्वास, गच्च मिटलेले डोळे आणि कपाळावर जमा झालेला घाम ती जागे असल्याचे सांगून गेले. ओ, आम्हाला पाहून नाटकं सुरू आहेत तर. सगळ्यांशी बोलायला आवाज फुटतो हिचा, सगळ्यांसमोर वाघीण बनते आणि आमच्यासमोर भेगी बिल्ली, सम्राट तिला निहाळत मनातच बोलला. हलकेच हसू फुलले ओठावर. तिला न छेडताच तो फ्रेश व्हायला निघून गेला. तो गेल्याचे लक्षात येताच आध्याने डोळे उघडले. Thank God, ह्या सनकीच्या काही लक्षात आले नाही. आध्या, आता खरंच झोपून घे. त्याला कळले ना तू नाटक करत होतीस तर पनिशमेंटच्या नावाखाली काहीतरी वेगळंच करेल, मनातच बोलून आध्याने फायनली डोळे मिटून झोपण्याचा प्रयत्न करू लागली आणि ती त्यात यशस्वीही झाली. 2 दिवसांनी साक्षीला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाले. बाळ गेल्याचे तिला अजूनही सक्षमने कळू दिले नव्हते. कदाचित हे गिल्ट तिला सुखाने जगू देणार नाही या विचाराने सक्षमला ते तिच्यापासून लपवणे गरजेचे वाटले. अहो, मी काही दिवस माहेरी गेले तर नाही का चालणार? साक्षी घाबरून सक्षमला बघू लागली. साक्षी, तुला घाबरायची काही गरज नाही आणि माहेरी जायचीही गरज नाही. आम्ही एक निर्णय घेतले, सक्षम तिच्या शेजारी बसत गंभीर स्वरात बोलला. ती गोंधळून त्याला बघू लागली. आम्हाला फक्त 2 दिवसाची वेळ दे, मी सगळं ठीक करतो, सक्षम काहीसा विचार करत बोलला. अहो, काय करणार आहात तुम्ही? साक्षी घाबरूनच त्याला बोलली.
तू त्याचे टेन्शन घेऊ नको, फक्त स्वतःची काळजी घे. आणि फक्त 2 दिवसांचा तर प्रश्न आहे. 2 वर्षे एवढे सहन केलेस तर तिथे 2 दिवस सांभाळून घेशील स्वतःला. सक्षम तिला जवळ घेत समजावत बोलला. तसे तिने होकारात मान हलवली. नको वाटत होते घरी जायला. हॉस्पिटलमध्ये सक्षम सतत तिच्या सोबत होता, तिची काळजी घेत होता. जे तिने कधी स्वप्नात पाहिले होते अगदी तसेच काहीसे 2 दिवस ती जगली. पण स्वप्नच ते किती दिवस टिकणार होते? सत्य परिस्थितीचा सामना करावेच लागणार होते. काही वेळातच दोघे मोहिते पाटलांच्या वाड्यावर पोहोचले. वाडा बघूनच साक्षीच्या हृदयाची धडधड वाढली तर डोळ्यात पाणी जमा झाले. असे नाही की इथे तिला कुठला त्रास होता, पण घरातील कडक नियम रीतींमुळे तिचे श्वास गुदमरायला लागले होते. सक्षमने तिला पाहिले. तिच्या डोळ्यातील भीती बघून त्याने तिचे हात हातात घेत हलके प्रेस केले. पण भीतीच ती. तिने लगेच त्याच्या हातातून हात सोडवून घेतले. त्याने सुस्कारा सोडून पुढे चालू लागला. त्याच्या मागे मान खाली घालून साक्षी. बाहेरच असलेल्या बकेटमधील पाण्याने हातपाय धुवून घेतले तर साक्षी सक्षमकडे एक नजर बघून मागच्या दाराने त्या कोपऱ्याच्या रूमकडे जाऊ लागली. सक्षम नाराजीत तिला जाताना बघत होताच की एक आवाज वातावरणात घुमला, साक्षी. अहिल्याबाई जरा मोठ्यानेच बोलल्या. तशी घाबरून साक्षी जागीच उभी राहिली. शरीराची हलकी थरथर होऊ लागली. डोळ्यात पाणी जमा झाले तर आवंढा गेडून ती उभी होती. तिने वळून त्यांना पाहिले तर त्या ताडताड पावले टाकत तिच्या दिशेने आल्या तर सुस्कारा सोडून आध्या त्यांना बघू लागली. तुम्ही असेच कुठे जात आहात? अहिल्याबाई आवाजात जबर ठेवून तिच्याकडे बघत बोलल्या. माफ करा आई, साक्षी कातर स्वरात बोलली. अहिल्याबाई तिला बघतच राहिल्या. किती घाबरली होती ती, त्यांना वाईट वाटले. आम्ही तुम्हाला रागवत नाही आहोत साक्षी. तुम्ही त्या रूममध्ये नाही तर तुमच्या रूममध्ये जाणार. अहिल्याबाई काहीशा गालात हसत बोलल्या. तशी साक्षी गोंधळून त्यांना बघू लागली. पण आई, मी कसे म्हणजे अजूनही? साक्षी नजर चोरून इकडे तिकडे बघू लागली. आम्हाला माहीत आहे, पण आजपासून कोणालाही त्या रूममध्ये राहायची गरज नाही. अहिल्याबाई गालात हसत बोलल्या. तशी साक्षी अधिकच गोंधळली. म्हणजे आई? काही नियम मानण्या न मानण्याने कोणाचे नुकसान होत नसेल तर असे नियम आम्ही तरी का पाळावे? काय आध्या, बरोबर बोलत आहोत ना आम्ही? अहिल्याबाई आध्याकडे बघत हसत बोलल्या. तसे आध्याच्या ओठावर हसू फुलले. तिने हसतच होकारात मान हलवली. सगळे आध्याकडे बघू लागले. जास्त विचार करू नका, जा तुमच्या रूममध्ये. पण हो, या दिवसात विनाकारण घरभर फिरायचे नाही. तुमचे जेवण तुमच्या रूममध्ये येईल. अहिल्याबाई तिच्याकडे बघत त्यांच्या नेहमीच्याच कठोर आवाजात बोलल्या. त्यावर साक्षी पाणावलेल्या डोळ्यांनी खुश होतच त्यांना बघू लागली. चेहऱ्यावर हलके हसू होते. तिने सक्षमकडे पाहिले तर तोही गालात हसत होता.
सक्षम, त्यांना तुमच्या रूममध्ये घेऊन जा, अहिल्याबाई बोलल्या. तसे सक्षमने साक्षीकडे पाहिले. नजरेनेच तिला चालायला खुणावले. तशी ती सगळ्यांवर एक नजर टाकून त्याच्या मागे निघून गेली. आता तर खुश आहात ना तुम्ही? अहिल्याबाई आध्याजवळ येत गालात हसत बोलल्या. तसे आध्याने त्यांना हसतच मिठी मारली. तसे कसल्याच्या जाणीवाने त्यांच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळले. त्यांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवले. Thank you, thank you so much मोठी आई, आध्या हसतच बोलली. आणखी एक, साक्षीला त्यांच्या बाळाविषयी काही कळू देऊ नका, अहिल्याबाई हळूच पुटपुटल्या. साक्षीचे सत्य फक्त आबासाहेब, अहिल्याबाई, सक्षम, सम्राट आणि आध्यालाच माहीत होते. त्याची काळजी तुम्ही करू नका आई, त्यांचे हात हातात घेत आध्या त्यांना आश्वस्त करत म्हणाली. आध्या आज खूप खुश होती. शेवटी तिच्या छोट्याशा प्रयत्नाला यश आले होते. मोहिते पाटलांच्या घरात पिढ्यानपिढ्या सुरू असलेले जुन्या बुरसटलेले नियम धुडकावून लावले होते. खूप हुशार समजतेस नाही स्वतःला? सम्राटचा गंभीर आवाज आला. तशी दचकून ती त्याला बघू लागली. ती प्रथा मोडकळीस आली होती. पूर्ण बंद झाली नसली तरी तेवढी कठोर नक्कीच नव्हती आणि यानेच आध्या समाधानी होती. दरवाजात उभा राहून सम्राट केव्हापासून तिला न्याहाळत होता. त्याला खरंच तिचे कौतुक वाटत होते. कोण कुठली त्याच्यासाठी पूर्णतः अनोळखी ती त्याची वाईफ बनून त्याच्या घरात आलेली आणि येताच तिने घरात बदल घडवून आणला. तिच्या ओठावरचे हसू बघून तिला छेडण्याचा प्लॅन त्याच्या डोक्यात तयार झाला. तसे तो गालातच हसला. खूप हुशार समजतेस नाही तू स्वतःला? सम्राटचा गंभीर आवाज तिच्या कानावर पडला. तशी ती दचकून त्याच्याकडे बघू लागली. एवढ्या वेळची खुश असलेली ती, तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. तो तिरकस हसत तिच्या शेजारी सोफ्यावर जाऊन बसला. तशी ती घाबरून त्याच्यापासून दूर सरकली. आता काय झाले? खूप जीभ चालते ना तुझी? तिच्याकडे बघत सम्राट गंभीर स्वरात बोलला. मी काहीच नाही केले, आध्या घाबरून बोलली. खरंच काहीच नाही केलेस? आबासाहेबांना तुझ्या बाजूने केलेस, मोठ्या आईला तुझे म्हणणे मान्य करायला भाग पाडलेस. अशी कोणती जादू केलीस ग तू सगळ्यांवर की जो तो तुझ्या इशाऱ्यावर नाचतो? तिला स्वतःकडे ओढत तिच्या डोळ्यात बघत सम्राट बोलला. मी कोणावरही काही जादू नाही केले, अंग चोरून घेत आद्या घाबरून इकडे तिकडे बघू लागली. तू बायको आहेस ना आमची, आता आम्हालाही बघायचे आहे तुझी ही जादू आमच्यावर चालते का? चल तयार हो. तिच्या गालावर हात फिरवत तो खटाळ हसत बोलला. तसे तिचे डोळे मोठे झाले.
सम्राट, मी अजून तयार नाही आहे. मला थोडा वेळ हवा. प्लीज नंतर कधी करू? ती घाबरून त्याला बघू लागली. तो एकटक तिला बघत होता. घाबरल्याने ती खूप मोठ्याने श्वास घेत असल्याने तिचा ऊर वर खाली होत होता. कपाळावर घाम जमा झाले तर घशाला कोरड पडली. तिने आवंढा गिळून घसा ओला करून घेतला. काय नंतर? आम्हाला आत्ता हवं आहे. सम्राट तिच्याजवळ चेहरा नेत हळूवार स्वरात बोलला. त्याला जे हवे ते तो मिळवतोच. एवढ्या दिवसात तर तिला कळून चुकले. नाईलाजाने सोफ्यावरून उठून बेडवरती आडवी झाली. तो तिरकस हसत तिला बघू लागला. कुर्त्याचे स्लीव्ज फोल्ड करत हसतच तो बेडवर जाऊन बसला. तिला खासकन जवळ ओढून घेतले तशी ती घाबरून पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. डोळ्यात आर्जव होती. त्याने तिच्या डोक्यावरचे पदर बाजूला करत तिच्यावर झुकला. खूप घाई झाली नाही आमच्यासोबत बेड शेअर करायची? दोन्ही हात तिच्या बाजूने टेकवून तिच्या पाणावलेल्या डोळ्यात बघत सम्राट हसतच बोलला. आध्या डोळे मोठे करून आश्चर्याने त्याला बघू लागली. त्याने तिला उठून नीट बसवले. तुला काय वाटले, आम्ही तुझ्याजवळ यायला खूप उत्सुक आहोत? तो तिरकस हसत बोलला तशी ती गोंधळली. नेमका काय अर्थ होता त्याच्या बोलण्याचा? मग ती आतुर होती का त्याच्यासोबत बेड शेअर करायला? तू आमची बायको जरूर आहेस, पण फक्त जगासाठी. आम्हाला तुझ्याजवळ येण्यात काही इंटरेस्ट नाही. तू कितीही सुंदर हुशार जरी असशील ना तरी आमच्यावर तुझी जादू चालणार नाही. तो तिला चिडवत बोलला तसे टचकन तिच्या डोळ्यात पाणी जमा झाले. मग का सतत जवळ येता तुम्ही माझ्या? काय हवं होतं तुम्हाला माझ्याकडून? का सारखे तुम्ही माझ्या भावनाशी खेळता? आध्या कातर स्वरात त्याला विचारू लागली. त्याच्या बोलण्याने ती खूप हर्ट झाली होती. कसेही असले तरी लग्न झाले होते तिचे, पण तो तर प्रत्येक वेळी तिच्या भावनांशी खेळत होता. खूप वाईट वाटत होते तिला. आम्ही बोललो ना बायको, खेळणं आहेस तू आमची. तुझ्यासोबत खेळायला खूप मजा येते. डोळे मिचकावत सम्राट हसतच बोलला. आध्या हतबल नजरेने त्याला बघू लागली. बरं चल, खूप झाले रडणे. आम्ही तर तुला तुझ्या ड्युटीची आठवण करून देत होतो. सम्राट तिच्याकडे बघत बोलला. ड्युटी? कोणती? तिने डोळ्यातील पाणी पुसत गोंधळून विचारले. बायकोची ड्युटी, सम्राट बोलला. आत्ताच तर तुम्हाला माझ्यात इंटरेस्ट नव्हता ना, मग आता कोणती ड्युटी राहिली? आध्या आता वैतागून बोलली. बायको, तुझ्या डोक्याचा ना इलाज करावा लागेल. तुझ्या डोक्यात भलतेच काही सुरू असते. या व्यतिरिक्तही दुसरी ड्युटी असते बायकोची. तिच्याकडे बघत सम्राट खट्याळ हसत बोलला.
सम्राट, तुम्ही परत मला छेडत होतात? आता चिडलीच ती. बायको, आवाज खाली. तिच्याकडे बघत गंभीर स्वरात सम्राट बोलला. खूप झाले हा सम्राट, मी नाही आवाज खाली करणार. तुम्ही विनाकारण असे मला त्रास देऊ शकत नाही. आध्या धमकीच्या सुरात बोलली. अच्छा बायको, म्हणजे आम्हाला पनिश करणार तू? त्याने झटक्यात तिच्या हाताला ओढून तिला मांडीवर बसवून तिच्या पोटाभोवती हाताचा विळखा घालून तिच्या कानात तो पुटपुटला. हे सगळं एवढ्या लवकर झाले की तिलाही काही कळले नाही. त्याचे गरम श्वास तिच्या मानेवर, कानावर जाणवू लागले. तसतशी तिच्या अंगावर शहारे उठत होते. हृदयाची धडधड वाढली. माहीत नाही का त्याची मिठी विचित्रपणे तिला सेफ वाटली. त्याच्यावरही तिच्या स्पर्शाची जादू चढू लागली, पण सावरले स्वतःला. आम्हाला भूक लागली, त्याने हळूच तिच्या कानात सांगितले. तशी त्याच्यात हरवू पाहणारी ती भानावर येत त्याला वळून आश्चर्याने बघू लागली. काय झाले? आम्हाला भूक नाही लागू शकत का? सम्राट छोटं तोंड करून बोलला आणि ती बघतच राहिली त्या सनकीला. किती मूड स्विंग व्हायचे त्याचे. अशी काय बघतेस? उठ लवकर, आमच्यासाठी काहीतरी बनव, खूप भूक लागली आम्हाला. तिला मांडीवरून उठवत सम्राट आता त्याच्या गंभीर स्वरात बोलला. भावनेच्या भोवरात अडकलेल्या आध्याला त्याचे बोलणे समजायलाच काही वेळ गेला. ती अगदीच भांबावून त्याला बघू लागली. तिचे एक्सप्रेशन बघून त्याला हसूच आले. बायको, आजच जेवायचे आहे आम्हाला. येणारे हसू रोखत सम्राट बोलला. तशी आध्या तिच्याच नादात बाहेर निघून गेली. चला सम्राट, फ्रेश होऊन घ्या, बघू तरी तुमच्या बायकोच्या हाताला तरी जादू आहे की नाही. बोलतच सम्राट फ्रेश व्हायला निघून गेला. रात्रीचे जवळपास 10:30 वाजले होते. सगळ्यांची जेवण झाली होती आणि आध्या सम्राटसाठी जेवण बनवू लागली. जेवणाच्या वेळेवर कुठे जातात काय माहिती, वेळेवर मला स्वयंपाक बनवायला सांगतात. मला त्रास देऊन कुठली खुशी मिळते यांना देवच जाणे. आध्या बडबड करत डाळ भाताचे कुकर लावले. फ्रीजमध्ये असलेली भेंडी स्वच्छ धुवून पुसून ती कट करू लागली. एक मिनिट, पण मी यांना एवढं घाबरते का? आध्याला लक्षात आले तशी ती स्वतःशीच बोलली. सम्राट किचनच्या दारात हाताची घडी घालून उभा तिला काम करताना बघत होता. तिची बडबड ऐकून त्याला हसूच आले. स्वयंपाक आजच होईल ना? पाठीमागून त्याचा आवाज आला आणि ती दचकून पुढे बघू लागली. हातातील चाकू गळून खाली पडला. भीगी बिल्ली. सम्राट हसतच पुटपुटत डायनिंगवर जाऊन बसला. तो गेल्याचे कळताच आध्याने खाली पडलेले चाकू उचलले.
एक दिवस जीव जाईल माझा, ती मोठा श्वास घेतच बोलली. तिने वळून त्याला पाहिले तर तो मोबाईलमध्ये काहीतरी बघत होता. तिने भरभर हात चालवले. काही वेळातच तिचा स्वयंपाक बनवून झाला. तिने प्लेट तयार करून त्याच्या पुढ्यात ठेवली तसे सम्राट भानावर आला. अरे वा, लवकर बनवलेस, प्लेट जवळ ओढत सम्राट बोलला. ती काही न बोलता त्याच्या शेजारी उभी राहिली. जेवलीस? पोळी भाजीचा एक घास तोंडात टाकत सम्राटने विचारले. हम्म. इथे बस, त्याने शेजारच्या खुर्चीकडे इशारा केला. नाही, मी ठीक आहे, आध्या नजर झुकवून बोलली. आम्ही नाही ऐकून घेत नाही, बस, तिच्याकडे रोखून बघत सम्राट बोलला. तशी आध्या मुकाट्याने त्याच्या शेजारच्या खुर्चीवर बसली. त्याने पोळीचा तुकडा भाजीमध्ये बुडवून घास तिच्या तोंडाजवळ पकडले तशी ती दचकून त्याला बघू लागली. अशी का बघतेस? आम्हाला एकट्याला जेवण जात नाही, सम्राट हलके गालात हसत बोलला. तसे तिने त्याच्याकडे बघतच त्याच्या हातातील घास खाऊन घेतले. तिच्या नाजूक ओठांचा स्पर्श त्याच्या बोटांना झाला तसे सडसडून अंगभर करंट दौडून गेला त्याच्या. दोघे एकमेकांना बघू लागले. त्याची नजर पुरेशी होती लाजून तिची नजर झुकायला. तो भानावर येत जेवण करू लागला तर मध्ये मध्ये तिलाही भरवू लागला. दोघे सोबत जेवण करू लागले. नकळत मोहिते पाटलांचा आणखी एक रूल ब्रेक झाला होता. हॉलमध्ये उभ्या अहिल्याबाई भारावून दोघांना बघू लागल्या. त्यांच्या घरातील हे एकमेव दृश्य होते, नवरा बायको एकत्र जेवणारे. दोघेही खुश दिसत होते. त्यांना डिस्टर्ब न करता अहिल्याबाई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. हे तू आता मला सांगत आहेस नामदेव? ती मोहिते पाटलांची सून स्वतः चालून आपल्या एरियात आली आणि मला काही खबर नाही? रावसाहेब चिडून त्यांच्या पुढ्यात मानखाली घालून उभ्या नामदेव जाधवला बोलले. दादासाहेबांची वाघीण आहेत त्या रावसाहेब, सहज हातात येणार नाही, नामदेव बोलला. त्याच्या डोळ्यापुढे आध्याचा रागीट चेहरा तरळून गेला, त्यापाठोपाठ सम्राटचा, आणि धडकीच भरली त्याला. वाघिणीची शेळी कशी बनवायची मला चांगलेच माहीत आहे, रावसाहेब मिशीला पीळ देत गालात क्रूर हसत बोलले. 2 दिवसांनी देवीची यात्रा आहे. नेहमीप्रमाणे नवीन जोडपे येईल पूजेसाठी, तेव्हाच उचला तिला, रावसाहेब त्यांच्या माणसांना आदेश देत बोलले. तसे सगळे तयारीला लागले. आता मीही बघतो सम्राट, कसा तू आमचे माल परत करत नाहीस, रावसाहेब तिरकस हसत पुटपुटले. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.